आपण पेराल तेच उगवते. म्हणजे आपले कर्म, आपण सत्कर्म केलो तर त्याचं फळ आपणाला चांगलंच मिळेल ना. म्हणून आपण अकुशल सत दुष्कृत्य करण्यापासून दूर राहिलं पाहिजे नाही, सत्कर्मच केलं पाहिजे. आपल्या अनावधानाने जर आपल्याकडून दुष्कृत्य झालेलं असेल तर ते आपण तपासलं पाहिजे आणि लागलीच ते दुष्कृत्य यापुढे आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. तरच सत्कर्मच आपण केली पाहिजे आणि आपण ते पेरतो तेच उगवतो हे आपण ही गोष्ट ध्यानात धरली पाहिजे. प्रकाशाकडून अंधाराकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाणारे मार्ग असतात. मार्ग दोन्ही मार्ग असतात. कर्म कर्म पण दोन प्रकारचे आहेत, अकुशल कर्म, कुशल कर्म, दोन्ही मार्ग आहेत. अकुशल कर्म, कुशल कर्म. कर्म पण चांगले कर्म, वाईट कर्म, सत्य कर्म, असत्य कर्म. कर्म.